हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार केला की एक विश्वास, चैतन्य आणि आनंद मिळतो. स्वामींच्या नामस्मरणात आपल्याला माहिती आहे की खूप शक्ती आहे. जेव्हा आपण स्वामींचं नाव घेतो त्यानंतर आपल्यामध्ये एक वेगळीच ऊर्जा तयार होते. स्वामींचे एक नाही तर अनेक भक्त आहेत. काही भक्त स्वामींची नित्यसेवा करत असतात. आपण स्वामी भक्त आहोत, आपण स्वामींची नित्यसेवा करतो. रोज आपण स्वामींचे तीन तीन अध्याय वाचत असतो स्वामी चरित्राचे, आणि स्वामींचा तारक मंत्र आपण म्हणत असतो. त्यानंतर आपण स्वामींचे नामस्मरण करत असतो, स्वामींचा जप करत असतो. आपण सगळ्या गोष्टी करतो कारण आपण स्वामी भक्त आहोत. आणि काही स्वामींची मानस पूजा करतात. मानस पूजा करणं म्हणजे काय? मनातल्या मनात पूजा करणं, ध्यान करणं. म्हणजे स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आपल्यासमोर नसेल त्यांचं ध्यान करणं, यालाच मानस पूजा असे म्हणतात. श्री म्हणजे स्वयं, आपण स्वतः. स्वा म्हणजे आत्मसमर्पित करणे, म्हणजे स्वामींना आपण स्वतः समर्पित करणे, म्हणजे आपण स्वतःला स्वामींना समर्पित करणे. आणि मी म्हणजे आपले अज्ञान, अहमभाव, आपली ईर्ष्या, आपले जे षडरिपू असतात ते. आणि महत्त्वाचं म्हणजे आपला मीपणा, माझं मी, आपला जो मीपणा असतो त्याला स्वाहा करणे. समर्थ म्हणजे हा संसाररूपी भवसागर सहज तारून नेण्यासाठी आपले स्वयंभू, आपले देवपण जागृत करणे, आपलं शिवत्व जागृत करणे, असा श्री स्वामी समर्थ या नावाचा अर्थ होतो. तर विचार करा, आपल्याला आपण स्वामी भक्त आहोत, आपल्याला आपल्या स्वामींची सेवा करायची आहे, आपल्याला आपल्या स्वामींना स्वतःला समर्पित करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या आयुष्याचा सगळा कारभार आपल्याला त्यांना सोपून द्यायचा आहे. जेव्हा आपण स्वामी मार्गात येतो तर त्यानंतर आपल्याला आपल्या आयुष्यात अनेक बदल दिसून येत असतात. आपण जेव्हा स्वामींची भक्ती करतो, आपला सांभाळ ते करत असतात आणि आपल्या आयुष्यात जे काही दुःख संकट येतात ते स्वामी हळूहळू दूर करत असतात किंवा आपले मागच्या जन्माचे भोग असतात ते सुद्धा स्वामी हळूहळू कमी करत असतात. कारण मागच्या जन्माचे भोग भोगल्याशिवाय या जन्मात आपल्याला काहीही मिळणार नाही. पण ते भोग भोगत आपण राहिलं तर आपला हा जन्मसुद्धा असाच वाया जाणार आहे आणि या जन्मात आपल्याला काहीही मिळणार नाही. श्री स्वामी समर्थ महाराजांचे शिष्य आनंदनाथ महाराजांनी श्री स्वामींच्या प्रेरणेने श्री गुरुस्तवन रचले आणि आनंदनाथ महाराज यांचे जे नातू होते गुरुनाथ बुवा गणपती वालावलकर म्हणजेच परमपूज्य अण्णा यांच्या नित्य उपासनेत त्यांच्याच आजोबांनी हे रचलेले स्तोत्र आहे जे मी तुम्हाला सांगणार आहे. हे स्तोत्र आजपर्यंत कोणालाही माहिती नाही, कारण आपल्याला माहिती आहे की स्वामींच्या आपण सेवेत आलो, स्वामी मार्गात आपण जेव्हा आलो तर तेव्हा आपण रोज स्वामी चरित्राचे तीन तीन अध्याय वाचत असतो आणि स्वामींचा अकरा माळी जप आणि तारक मंत्र आपण करत असतो. आणि एक स्वामी समर्थ बावनी आहे ज्यावर मी व्हिडिओ केलेला आहे आधी, तर ते सुद्धा आपण करत असतो. पण जे स्तोत्र मी आज सांगणार आहे ते स्तोत्र कोणालाही माहिती नाही. अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे स्वामींचं. म्हणजे जसं स्वामींचं स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आहे अतिशय प्रभावशाली, तसंच हे स्तोत्र देखील आहे. या स्तोत्राचं नाव आहे श्री गुरु स्तवन स्तोत्र. आता हे स्तोत्र कोणत्या दिवशी वाचायचं, कोणी वाचायचं याबद्दल मी थोडक्यात आज माहिती देणार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असणार तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गुरुवार हा स्वामींचा वार आहे, स्वामींचा अतिशय प्रिय दिवस, आपल्या स्वामी भक्तांसाठी सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे. स्वामींची सेवा आपण रोज करत असतो, नित्यसेवा, की त्या सेवा केल्याने पुण्यक्षय आपला वाढत असतो. पण गुरुवारी आपल्याला आपल्या गुरुची, आपल्या स्वामींची विशेष सेवा करायची असते, कारण गुरुवार हा स्वामींना समर्पित आहे. म्हणून प्रत्येक स्वामी भक्तांनी गुरुवारी केंद्रात जायला पाहिजे आणि केंद्रात जाऊन काहीतरी सेवा करा. तिथे बसून स्वामी चरित्राचा एक पाठ करा किंवा अकरा माळी जप करा, तारक मंत्र म्हणा, स्वामी समर्थ बावनी म्हणा, काहीतरी तिथे म्हणायचा प्रयत्न करा. तुम्ही या गोष्टी गुरुवारी करून बघा, खूप तुम्हाला आयुष्यात म्हणजे तुमचे खूप बदल दिसणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुवारी दर गुरुवारी तरी स्वामींच्या एका आरतीला हजर राहा. सकाळची एक पहाटे आरती असते, त्यानंतर एक नैवेद्य आरती असते साडेदहाला आणि एक सायंकाळची आरती असते. तिघांपैकी तुम्ही एक आरती तरी करा, एका आरतीला तिथे हजर राहा. बघा, तुम्ही करून बघा, औदुंबरला अकरा प्रदक्षिणा मारा. खूप म्हणजे आपल्याला हे गरजेचं आहे. आपण रोज केंद्रात जात नाही, पण तुम्हाला एक दिवस जाणं खूप गरजेचं आहे. गुरुवारी तरी जाण्याचा प्रयत्न करा. आपल्या आयुष्यात अनेक दुःख संकट आहेत आणि आपण स्वामींची सेवा का करतो, का करायची स्वामींची सेवा? स्वामींची सेवा केल्यानंतर काय होणार आहे? स्वामी आपले दुःख दूर करणार आहेत. तुम्ही हा अनुभव घेऊन बघा. मी स्वतः घेतलेला आहे हा अनुभव आणि घेते आहे आणि घेत राहणार आहे, कारण मी स्वामी सेवेत आल्यापासून माझ्या आयुष्यात मला अनेक बदल दिसून आलेले आहेत. आपल्या आयुष्याचे भोग आहेत, प्रत्येकाला भोग तुम्हाला सुटले नाही किंवा मला सुटणार नाही. मागच्या जन्माचे आपले भोग आहेत, म्हणून आपल्याला जास्तीत जास्त स्वामींची सेवा करायची आहे. श्री गुरु स्तवन स्तोत्र हे अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे स्वामींचं. तुम्ही हे स्तोत्र जर वाचायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला अनेक बदल दिसून येणार आहेत. तर हे स्तोत्र तुम्हाला तुमच्या नित्यसेवेत वाचायचं आहे. अगदी छोटंसं आहे, तुम्ही मोबाईलवरून वाचलं तरी देखील चालेल. जसं होईल एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा, अकरा वेळा, तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही वाचायचं आहे. कोणत्याही गुरुवारपासून तुम्हाला याची सुरुवात करायची आहे. पुढच्या गुरुवारी गुरुपुष्यामृत आहे, खूप छान दिवस आहे. हे वाचायला तुम्ही सुरुवात करा, याचं तुम्ही पठण नक्की करा. बघा, तुम्ही करून बघा, गुरुवारपासून तुम्ही वाचायला सुरुवात करा. आणि जे वर्किंग वुमन असतील किंवा माझे दादा असतील त्यांना वेळ नसेल की रोज आम्हाला वाचायला शक्य नाही, तर तुम्ही दर गुरुवारी वाचलं तरी देखील चालेल. जर तुम्ही रोज हे पठण करणार असणार तर कोणत्याही गुरुवारपासून तुम्हाला याचं पठण करायचं आहे. एक वेळा वाचलं तरी देखील चालेल. आणि जर तुम्ही गुरुवारी वाचणार असणार तर अकरा वेळा वाचा. दर गुरुवारी वाचायचं असेल तर अकरा वेळा याचं पठण करा. बघा तुम्ही, तुम्हाला काय अनुभव येतात तुम्ही स्वतः बघा, इतके छान अनुभव येतात. पण कसं असतं, स्वामींच्या आपण जेव्हा सेवेत येतो तर त्यानंतर आपल्याला आपल्या जे मागच्या जन्माचे भोग असतात ते तर भोगायचेच असतात. त्या भोगांवर स्वामी फुंकर घालत असतात आणि हळूहळू ते आपले भोग कमी करत असतात. त्यामुळे आपल्याला त्यांच्यावर विश्वास ठेवायचा असतो आणि वाट पाहायची असते आपल्या योग्य वेळ यायची. तर कसं होतं की थोडं स्वामींना पण आपल्याला वेळ द्यायला, आपण त्यांना वेळ दिला की त्यानंतर आपले भोग कमी करतात आणि त्यानंतर आपल्या आयुष्यात सुख येत असतं. म्हणून स्वामींच्या सेवेत येणं खूप सोपं आहे, पण त्यांच्या सेवेत टिकून राहणं खूप कठीण आहे. म्हणून तुम्ही स्वामींच्या सेवेत येणार तर त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि विश्वास डगमगू देऊ नका. स्वामी तुमचे भोग हळूहळू कमी करणार आहे. आणि जे मी तुम्हाला स्तोत्र सांगितलं, श्री गुरु स्तवन स्तोत्र, हे स्तोत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल, तिथून तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. तुम्हाला प्रिंटआउट काढायची तर ती देखील तुम्ही काढू शकता. महिलांचे पिरियड आले, सूतक आलं, विटाळ आला तर त्या दिवशी याचं पठण करायचं नाही, अदरवाईज तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे पठण करायचं आहे. तुम्ही करून बघा, याचे अनुभव खूप दिव्य आहेत. तर हे स्तोत्र पठण करायला सुरुवात करा. अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.